सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा. या ठिकाणी सैनिक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय कोळी साहेब, त्याचबरोबर त्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांना विनंती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी पुतळ्याला हार अर्पण करायचा आहे आणि दोघांनी इथंच वर थांबायचं आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जय जवान, जय जवान, जय जवान. ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आता हार अर्पण झालेलं आहे. या सर्वच रॅलीमध्ये सर्व या कॉलेजचे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, या तालुक्यातील आजी माजी सैनिक संघटना असेल, पोलीस मित्र असतील, विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. माझी माझी एक विनंती आहे, माजी सैनिक संघटनेतर्फे सन्माननीय कोळी साहेब यांनी मार्गदर्शन करावं. कोळी साहेबांनंतर आरळी साहेब बोलते आणि आरळी साहेबांनंतर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवरून या रॅलीची सांगता होईल. मी विनंती करतो कोळी साहेबांना आणि कोळी साहेबांनी आपलं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करावं.
सर्व समस्त जत तालुक्यातील नागरिक बांधवांना, विद्यार्थिनी विद्यार्थी या सर्वांना आमच्या जत सैनिक संघटनेकडून आज आमदार साहेबांनी या ठिकाणी जी ही रॅली, पैदल रॅली जी आयोजित केलेली आहे ही साहेब ऑपरेशन सिंदूर या ऑपरेशनसाठी ही आज रॅली आयोजित केलेली होती. साहेब, मी सगळ्या जत तालुक्यातील सैनिकांना मनापासून सांगू इच्छितो, साहेब आज ऑपरेशन सिंदूर डिक्लेअर केलं, आज आपण विजय मिळवला म्हणून आज आपल्याला दिलचस्पी आनंद वाटतोय. पण साहेब आज चोवीस बाय सात डेली नागरिक डेली आपल्या सैनिकांचं बॉर्डरवर हे चाल आहे. साहेब चोवीस घंटे सैनिक असाच पहारा देत राहिलेला आहे. साहेब आता आपल्या बावीस एप्रिलला ही घटना घडलेली होती, त्यामुळं माननीय नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान साहेबांनी हा निर्णय घेतला, ऑपरेशन सिंदूर त्यांनी अंमलात आणलं. याच्यापूर्वी जर दोन हजार तीन मध्ये साहेब काळू चौक मध्ये हमला झालेला होता, पस्तीस नागरिक खतम केलेले होते ॲट ए टाइम पस्तीस नागरिक. साहेब जर नरेंद्र मोदी साहेबांनी त्याच टायमाला त्या टायमाला दुसरे पंतप्रधान होते, जर निर्णय असा जर घेतला असता ऑपरेशन लढवायचा तर साहेब हा दिवस आपल्याला आलेला नसता. साहेब आतंकवाद हा आज एका दिवसाचा नाहीये, त्याची चार चार पाच पाच महिन्यापासून तयारी चालते. त्यावेळेला यांनी हा आतंक त्यादिवशी बावीस एप्रिलला केलेला आहे. तरी मी म्हणतो साहेब, आपण हे नागरिकांनी जे सैनिकांच्या प्रती सैनिकांनी जो विजय मिळवलेला आहे तो विजय सैनिकांचा नसून आपल्या सगळ्या भारत देशातल्या सैनिकांना, भारत देशातल्या जनतेचा आहे. आज आमदार साहेबांनी एवढी आपली दिलचस्पी दाखवून हे रॅली आयोजित केलेले आहे. लहान मुलांचं, मोठ्यांचं, युवांचं जे त्यांचं धैर्य वाढवलेलं आहे, त्यांनी गौरवपूर्ण काम केलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्या नागरिकांचं मनापासून सगळी जत सैनिक संघटना आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. सर आता माननीय डॉक्टर आरळी साहेब आपले दोन शब्द बोलून मनोगत व्यक्त करतील. जय हिंद.
आज जत तालुक्याच्या वतीनं तिरंगा रॅली माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली.
ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानामध्ये घुसून शेकडो दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये भारत यशस्वी झालेला आहे. म्हणून भारतीय सैनिकांचे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हे आपण या रॅली मार्फत त्यांचा जाहीर असा त्यांचा आपण शुभेच्छा देतोय आणि त्यांना धन्यवाद देतोय की त्यांनी ताकदीनं पाकिस्तानाचा नेस्त नाबूद केलेला आहे. अनेक त्यांचे हवाई अड्डे उद्ध्वस्त झालेले आहेत, शेकडो त्यांचे सैनिक मार आतंकवादी मारले गेलेले आहेत, दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले गेलेले आहेत. हे चोख प्रतिकार आपल्याला भारत भारताने दाखवून दिलेला आहे. भारतीय सैनिक यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी संपूर्ण भारतभर तिरंगा रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज जत तालुक्यामध्ये आपण एकत्र येऊन सर्व नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि सर्व राष्ट्रप्रेमी बंधू भगिनींनी यामध्ये सहभाग घेतला आणि चांगल्या पद्धतीचं आपण या सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण एकजुटानं हे जे रॅली काढली त्याच्याबद्दल सर्व नागरिकांचं सहभाग घेतलेल्या सर्व राष्ट्रप्रेमी बंधू भगिनींचं मनापासून मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. आज जत शहरामध्ये भारतीय सेनेचं मनोबल उंचवावं, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आम्ही सोबत आहोत. भारतीय सेना, थलसेना, जलसेना, वायुसेना या सर्व जवानांच्या आम्ही सोबत आहोत. आणि ज्या माय मावल्यांचं कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्या माय मावल्यांना न्याय देण्याच्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे जे भारतीय सेनेनं राबवलं, या ऑपरेशन सिंदूरमध्ये पहलगाम मध्ये बावीस एप्रिलला त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या गेल्या, तेव्हा अखंड भारतातली भावना ही संतापाची होती, पाकिस्तानाचा आणि पाकिस्तानी अतिरेक्यांचा निषेध करणारी होती आणि सर्व भारतातल्या जनतेचं एकच म्हणणं होतं की भारतीय सेनेनं ठोस आणि ठाम भूमिका घ्यायला पाहिजे. तमाम भारतातील जनतेचा आपल्या सेनेवरती शंभर टक्के विश्वास होता, देशाच्या नेतृत्वावरती विश्वास होता आणि ज्या पद्धतीनं आपला विश्वास होता त्या विश्वासाला सार्थ राहून आपल्या वायुसेनेनं जी कारवाई पाकिस्तानमध्ये घुसून केली ती आपल्या सर्वांना अभिमान वाटणारी ही कारवाई आहे. मी वायुसेनेचं विशेष अभिनंदन करतो की भारताच्या सीमेपासून शंभर किलोमीटर आत जाऊन दहशतवाद्यांचे अड्डे, जे दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जायचं ते नऊ अड्डे सात तारखेच्या पहाटे एक वाजून सहा मिनिटानं उद्ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानला त्याचा थांग पत्ता पण लागला नाही. त्यांची सगळी रडार व्यवस्था फेल ठरलेली आहे. इतके आपले पायलट, राफेल असेल, ब्रह्मोस असेल, हे जे सगळे पाकिस्तानमध्ये घुसून कारवाई करत होते, परंतु पाकिस्तानला या सगळ्या गोष्टीचा थांग पत्ता पण लागला नाही. आणि जेव्हा पाकिस्तानने भारतावरती अटॅक केला तेव्हा एस फोर हंड्रेड आणि आकाश नावाचं जे भारतीय बनावटीचं एअर डिफेन्स सिस्टीम आहे, यांनी एक पण त्यांचा ड्रोन असेल, त्यांचं मिसाईल असेल, हे कुठल्याही आपल्या रहिवासी क्षेत्रामध्ये किंवा मिलिटरीचे जे आपले कॅम्प आहेत तिथं पडू दिले नाहीत, सगळे निकामी करून टाकले. अख्खं जग हे अवाक झालेलं आहे. ब्रह्मोससाठी तुम्ही बघितलं असेल काल परवा चॅनेलवरती किती देशांची मागणी आहे, जे भारतानं बनवलेलं शस्त्र आहे, मिसाईल आहे. ए के अँटोनी जेव्हा दोन हजार चौदाला भारताचे संरक्षण मंत्री होते तेव्हा ते बोलले होते, राफेल आम्ही खरेदी करू शकत नाही की तेवढा निधी आपल्या सरकारकडे उपलब्ध नाही. दोन हजार चौदाचं स्टेटमेंट आहे, काल सगळ्या टीव्हीवरती दाखवत होते, तुम्ही बघितलं असेल. परंतु जेव्हा नेतृत्व स्ट्रॉंग मिळतं, नेता खमक्या मिळतो, नेता जेव्हा व्हिजनरी असतो आणि सेनेला पूर्ण मुभा देतो की बिनधास्त तुम्हाला जे काय करायचे करा, तेव्हा आपली सेना घुसून ठोकते. हे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास ही बाब सगळ्यांच्या आलेली आहे. आणि जे काही आपले सैनिक यामध्ये शहीद झालेले आहेत आणि जे आपले सव्वीस सत्तावीस पर्यटक शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. या आजच्या तिरंगा यात्रेला या परिसरातील, या तालुक्यातील नागरिक असतील, आमचे जवान असतील, माजी सैनिक असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक असतील, आज तुम्ही सर्वांनी सहभाग नोंदवला आणि भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आज जी तिरंगा यात्रा काढली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही असं कालचं स्टेटमेंट आहे संरक्षण मंत्री महोदयांचं. आता ह्याचा पाकिस्ताननी विचार करण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाची बाब, पाकिस्तानचे जे जवान शहीद झाले त्यांना त्यांच्याकडे आणण्याची कुठली यंत्रणा नव्हती. त्यांनी गाढवावरती त्यांचे सैन्य, तुम्ही बघितले सगळे फोटो, अरे तुम्ही अजून तुमच्याकडे कुठली यंत्रणा नाही, तुम्ही भारताचा नाद कशासाठी करताय? तुमच्याकडे तीनशे चारशे रुपये किलो कांदा आहे, कांदा घ्यायला तुमच्याकडे पैसे नाही, तुम्ही भारताच्या नादाला लागू नका. कुणाचं तर ऐकून तुमची माती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांचं ते आता जे सगळे अणुबॉम्ब टाकणार अमुक तमुक, तुम्ही बघताय दोन चार दिवस टीव्हीवरती, तिथं लीक झालंय, अख्खं जग हादरून गेलं, हे लीक कसं काय झालंय, आणि त्यामुळं ते पूर्णपणे पायाशी आलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा पाकिस्तान भारताची खोड काढेल तेव्हा तेव्हा त्यांना मातीच खावी लागेल, त्यांना दुसरा कुठला पर्याय नाही. इतकी सक्षम सेना आपली भारताची आहे आणि त्याच तत्परतेनं आपले जवान रात्रंदिवस चोवीस तास डोळ्यामध्ये तेल घालून तिथं बर्फामध्ये सीमेवरती स्वतःच्या छाताडावरती गोळ्या झेलत आहेत. आपली जबाबदारी आहे, जे जवान तिकडं सीमेवरती आहेत किंवा माजी सैनिक असतील त्या कुटुंबियांना मदत करणं, त्यांना आधार देणं, त्यांना कुणी गावात त्रास देत असेल तर त्यांचा बंदोबस्त करणं ही नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कधी कधी फोन येतात, मिलिटरीमध्ये आम्ही आहे, गावात असा वाद झाला, तर वाईट वाटणारी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मुलगा तिकडं सीमेवरती आहे आणि त्यांच्या आई वडिलांना जर कोणी त्रास देत असेल, भावकीतला माणूस, आपण जाऊन समजावून सांगितलं पाहिजे, त्यांच्यातलं भांडण मिटवलं पाहिजे, त्यांची कुणी जर वाट अडवतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये, किंवा आई वडील घरी आजारी असतात त्यांना मदत करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण इथून पुढच्या काळामध्ये पार पाडायचं आहे. सिंदूर यात्रा ही पण आपल्याला इथं काढायची आहे. सर्व महिलांना एकत्रित करून ही सिंदूर यात्रा आपल्याला आयोजित करायची आहे, त्याचंही नियोजन आम्ही तुम्हाला कळवू. तशा पद्धतीनं आपल्या घरातल्या सगळ्या भगिनी या सिंदूर यात्रेच्या निमित्तानं जत शहरामध्ये एकत्रित झाल्या पाहिजेत. आम्ही संपूर्ण जत तालुका हा भारतीय सेनेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. माननीय नरेंद्र मोदी भाई यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. माननीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या पाठीमागे उभा आहे. अभिजीत डोवाल जे अत्यंत कुशलतेनं बहिर्जी नायकांसारखे जे प्लॅनिंग करतायत त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण ठामपणे उभे आहोत. एवढंच या निमित्तानं बोलतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय हिंद.
चला चला, धन्यवाद.